ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांची एक व्हिडिओ क्लिप सध्या चांगलीच व्हायरल होत आहे या व्हिडिओ क्लिप मधील एका तरुणाने लक्ष्मण हाके यांना सामाजिक कार्यात पेट्रोल साठी आपण तुम्हाला पैसे देत असल्याचे सांगितले यावर हाके यांनी आपल्या ड्रायव्हरचा युपीआय नंबर दिला हाके यांनी आपण खात्यावर पैसे घेत नसल्याचे सांगितले यानंतर मात्र तरुणाने हाके यांना चांगला समज देत त्यांची लाच काढली हाके यांच्या संदर्भातील व्हिडिओ क्लिप सध्या चांगलाच व्हायरल होत आहे तुमच्या संघर्षामुळे आज यश बघायला मिळते तर मग काय आम्ही विचार केला की बाबा तुम्हाला काहीतरी मानधन द्यावं तुम्ही एवढं आपल्यासाठी दादा कुठलं जाऊ आकलूज काय देताय मानधन नाही मग म्हणलं काय तर तुम्हाला कधी समोर कुठं भेट झाली तर मग काय एवढं समाजासाठी पळताय तर कसं रोज गाडीसाठी तेल लागतं पेट्रोल लागतं तर काहीतरी द्यावं तुम्हाला मग कॅश स्वरूपात द्यायचं का मग गुगल पे फोन पे करायचं कसं धन्यवाद कसं आहे मग तुमचा गुगल पे फोन पे नंबर असेल तर डायरेक्ट त्याला युपीआय पण आपल्याला करता येईल नाही आपण भेटू नाही भेटण्यापेक्षा तुम्हाला डायरेक्ट आम्ही वर एक लाखापर्यंत कधी यायचा काय आम्ही पण बाहेर पुण्याला असतो पुण्यात होय मग ऑफिसला जातोय मग किती वाजता भेटून तुमचा युपीआय नंबर असेल तर

सिक्स वन काय नाव येते रितेश बरोबर सरांचं नाही का सरांचं नाही त्यांचं नाही बरोबर द्या सर बर सरांचा अकाउंट बरोबर द्या की सरांग ऐका ना ऐका सगळं अकाउंटच नाही अकाउंट पैसे घेत पण नाही माझा मित्र आहे ड्रायव्हर आहे अकाउंट दे बरं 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 तुम्ही एवढं समाजासाठी काम करताय आपले भुजबळ साहेब पण तुम्हाला सहकार्य करतात भुजबळ साहेब पण तुम्हाला सहकार्य करते तुम्ही असं मस्त पैकी लोकांकडून पैसे बैसे घेताय सुपाऱ्या घेऊन दुसऱ्याचा बोलताय लाज कशी वाटत नाही लक्ष्मण सर तुम्हाला जनाच्या ना मानाचे समाजाच्या विरोधात तुम्ही भडकताय एवढ्या जरांगेला बोलताय सुपारा घेताय मानाच्या ना मनाची लाज कशी वाटत नाही रे तुला वाड्याच्या आजी बापूच्या विरोधात उभा राहायला दोनशे मतं पडली तुझी नाही आणि तू समाजाच्या विरोधात काम करतो जनाच्या नामानाच